अनुदानित शिक्षक सर्व बसलेले आहेत. तर आता सरांचं म्हणणं पडलं की विरोधी पक्षांनी नेत्यांनी उचललं पाहिजे, विरोधी पक्षांनी उचलून ते प्रश्न मांडला पाहिजे. माझ्या मताने मागच्या नोव्हेंबर महिन्यात अंबादास दानवे साहेबांना, स्वतः काका पण त्याचे साक्षीदार आहेत ताई, अंबादास दानवे साहेबांना 7 नोव्हेंबरला मी इथे आणलं. 8 नोव्हेंबरला, 7 नोव्हेंबरला अंबादास दानवे साहेब आले. आज दिवाळी होती 9 तारखेपासून. ते एवढं गाजलं. मी 6 तारखेला मी येऊन गेली होती. मी 7 तारखेला त्यांना आग्रह केला आणि अंबादास दानवे साहेबांना उद्धव साहेबांनी इथे पाठवलं. पण खूप गर्दी होती. अंबादास दानवे साहेब आले, त्यांनी शब्द दिला की आम्ही शेवटपर्यंत लढ्यापर्यंत तुमच्याबरोबर साथ देऊ. आणि दुसऱ्या दिवशी आपले शिक्षण मंत्री कोण होते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की दीपक केसरकर साहेब आले आणि दीपक केसरकर साहेब एक छानसा कागद, सजून कागद आणला, ज्या कागदाला केराची टोपली दाखवण्यात आली. नंतर स्वतः शिक्षण मंत्र्यांनी दिलेला कागद होता तो. आणि दीपक केसरकर साहेबांनी ते कागद आणून आणि आम्हाला शिक्षकांना सांगितलं की मी रडले, स्वतः त्या सत्ताधारी असताना ते रडले आणि त्यांनी सांगितलं की मी तुमच्या बरोबर शेवटपर्यंत आहे आणि हा टप्पावाढीचा GR आहे. म्हटले होते की नाही? हा, मी काही चुकीचं वेगळं काही सांगत असेल तर मला थांबवा. पण तिथे त्यांनी सांगितलं की हा GR आहे आणि मी तुम्हाला अनुदान द्यायला तयार आहे, मग तुम्ही विनाकारण इथे का बसले? त्यावेळेला आम्ही तुम्हाला फोन केला की तुम्ही थांबा, हे खोटं आहे. पण आपण दुसऱ्या दिवशी आंदोलन स्थगित केलं आणि निघून गेला. पुन्हा एकदा आंदोलन पुकारलं, त्यावेळेला पुन्हा अंबादास दानवे साहेबांना आणलं विरोधी पक्षनेता म्हणून मी, कारण की मी विनाअनुदानित शिक्षकांची अघोषित पासून सुरुवात, त्याच्याबरोबर राजपूत सर असतील, घोरपडे सर असतील, राकेश दादा असेल, हे सगळे साक्षीदार आहेत की 10 वर्षापासून विना अनुदानीचा 4 लोकांवर सुरुवात केली होती. अघोषितची पतंगे सर तुम्ही सगळे आहात, मला आझाद रहाटे काका तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मला एक एक गोष्ट माहिती आहे की माझी गाडी तिथे आली. मी आता पोलिसांना सहज म्हटली की मी म्हणे ताई ओळखलं का? म्हटलं जोपर्यंत मी पण तुम्हाला ओळखते, तुम्ही पण मला ओळखतात, जोपर्यंत माझ्या बांधवांना मला स्वतःला, मी विनाअनुदानीची शिक्षिका आहे, जोपर्यंत मला 100% अनुदान माझ्या शेवटच्या घटकापर्यंत भेटत नाही तोपर्यंत मी आझाद मैदानावरचे पाय थांबवणार नाही असं त्यांना सांगितलं. म्हणून मी विरोधी पक्ष नेता म्हणून मी उद्धव साहेबांच्या मागे फार लागलेले आहे विनाअनुदानीसाठी आणि साहेबांनी पण साथ देत प्रत्येक वेळेला विरोधी पक्षनेत्याला आझाद मैदानावर पाठवलेला आहे, म्हणजे पाठवलेला आहे. आता सुद्धा मी दानवे साहेबांची वेळ घेतलेली आहे, भास्कर जाधव साहेबांची वेळ घेतलेली आहे. वरिष्ठ सभागृहात अंबादास दानवे साहेब आहेत आणि विधानसभेत विरोधी पक्षनेता म्हणून भास्कर जाधव साहेब आहेत. दोघांची वेळ घेतलेली आहे, भेटणार आहे. फक्त माझं तुम्हाला सांगणं हे आहे की तुम्ही आपण सुषमाताई असतील, कोणी असेल, मी पण आता मीडियाला देणार, आमच्या बातम्या लागतात.
कारण की आम्ही लोक खरं सांगतोय तुम्हाला. पण ज्या वेळेला आंदोलनाची कुठेतरी धग आणि पेटलं जातं आणि कोणी ते समोरचे घाबरतात आणि ते येऊन बोळवण करतात आणि त्यावेळेला आपण कुशाल गाडच्या गुंडाळतून, म्हणजे मग तुम्ही नेमके विश्वास ठेवत नाही. म्हणून सर हा वेळ येते. आता सुद्धा आपण सगळे म्हणतोय आज 10 मार्च गेलं म्हणजे अर्थसंकल्प सादर झाला, त्यात आपलं काहीच नाही. माझं सगळ्यांना ही विनंती आहे, मी पदवीधर शिक्षक जे आमदार असतील आपले प्रत्येक विभागातले, मी कोणा एकावर बोलत नाही, तुम्ही आज घरी बसण्यापेक्षा आझाद मैदानावर बसले असते. ज्या वेळेला काम होत असतं तेव्हा तुम्ही कुठेतरी गार्डनमध्ये बसता, त्याच्यापेक्षा आज काम होत नाही म्हणून तुम्ही घरी बसण्यापेक्षा इथे आला असतात तर नक्कीच माझ्या शिक्षकांना न्याय मिळाला असता. कारण की तुम्ही सभागृहाचे सदस्य आहात. माझ्यात आणि ताईत आणि बाकीच्यांमध्ये तेवढी ताकद नाही. आम्ही आझाद मैदानावर बसू शकतो लोकशाहीच्या मार्गाने. आम्हाला जो हत्यार दिलेला आहे आझाद मैदानावर बसण्याचं, त्याप्रमाणे आम्ही 20, 40, 60 पर्यंत पोहोचलेलो आहोत. पण या माध्यमाने माझ्या शिक्षक भावांना पण आणि आमदार महोदयांना पण सांगायचं आहे की आता सुद्धा वेळ गेलेली नाही. तुम्ही सभागृहात लक्षवेधी लावा. अजून हा पुढचा आठवडा, ह्या आठवडा, पुढचा आठवडा, 2 आठवडे अधिवेशन बाकी आहे. यांनी जर प्रश्न विचारला तर नक्कीच शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब आमच्या गावाजवळचेच आहेत. दादा भुसे साहेबांना पण याद्वारे सांगणं आहे की तुम्हालाही कोणीतरी शिकवणारा शिक्षकच होता आणि तुम्ही शिक्षकाचा आता म्हणजे अंत बघत आहात. कुठेतरी आमच्या महिला भगिनी 8 मार्चला टाव फोडत स्वतःच्याच तोंडाला काळापासून म्हणत आहेत की आम्हाला अक्षरशः काळं लावायची वेळ आली, कुठून आम्ही शिक्षिका झालो, कुठून आम्ही शिक्षक झालो. पण आमदारांना याच माध्यमाने ही विनंती पुन्हा एकदा आहे की तुम्ही सभागृहात प्रश्न मांडा. तुम्ही सत्तेत असणारे किंवा विरोधी पक्षात असणारे लोकांनी जर प्रश्न मांडला तर नक्कीच त्याच्यावर उत्तर दिलं जाईल आणि उत्तर दिल्यानंतर आम्हाला किमान मागच्या म्हणजे जून 2024 पासून या वर्षाचं पुढच्या जूनमध्ये तरी निधी उपलब्ध करून द्यावा. आणि तसं झालं नाही तर मी सगळ्या भावांना विनंती करते, आपण आमदार निवडून द्यायचा विचार करत नाही, पण आता मी काय आम्ही निवडणुका म्हणून आलेलो नाही, आमच्या निवडणुका खूप पुढे आहेत. निवडणुका हा उद्देश पण नाही, पण तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही जास्त संख्येने इथे या. जर निराशा होऊन तुम्ही पण आंदोलन जर स्थगित करत असाल तर भयानक आहे पुढची परिस्थिती. मग आपल्याला 2 वर्ष 3 वर्ष हे सत्ताधारी ज्यांना घमंड आहे की आम्ही भरपूर संख्येने निवडून आलेलो आहोत, त्यांना सुद्धा मग कुठेच भीती उरणार नाही. म्हणून तुम्हाला सगळ्यांना शिक्षक बांधवांना या माध्यमाने विनंती करते, तुम्ही आज त्यांना पण विनंती करते, तुम्ही आझाद मैदान सोडू नका. तुम्ही जे काम करता ते त्याच्यासाठी आमचा सल्यूट आहे. पण विना अनुदानित शिक्षक हा आस लावून जर घरी बसलेला असेल तर त्याला सांगणं आहे, घरी बसून आई सुद्धा दूध पाजत नाही बाळ रडल्याशिवाय. म्हणून रहाटे काकांकडे बघा, काका प्रत्येक आंदोलनात प्रत्येक पाठपुराव्यात असतो. जर ते व्यक्ती एवढ्या वयोवृद्ध व्यक्ती जर इथे असेल तर आपण तरुण लोक घरी काय करत आहात?
गरजेचं आहे. आणि मी तुम्हाला सगळ्यांना पुनश्च एकदा याच्या या माध्यमाने शब्द देऊन जाते, विरोधी पक्ष नेता म्हणून आमची जी जी भूमिका असेल विनाअनुदानित शिक्षकांसाठी, ती भूमिका माझी परिपूर्ण असेल. आणि मी ठामपणे सांगणार आहे साहेबांना की साहेब, तुम्ही लक्षवेधी, तुम्ही सदनात बोला आणि आमच्या लक्षवेधी मांडून आणि आमचा प्रश्न सोडवा, याच्यासाठी मी विनंती अंबादास दानवे साहेबांना करणार आहे. पण तुम्ही सुद्धा साथ द्या. आणि विरोधी पक्षनेता हा नेहमी, तुम्हाला कल्पना असेल, 2009ला उद्धव साहेबांनीच कायम शब्द काढलेला होता. म्हणजे कायम शब्द काढण्यापासून उद्धव साहेब तुमच्या बरोबर आहेत, तर नक्कीच साहेबांना जाणीव आहे शेवटच्या घटकापर्यंत आणि शिक्षकांविषयी त्यांना खूप आस्था आहे. कारण की जुन्या पेन्शनसाठी सुद्धा शिर्डीला त्यांनी शब्द दिला होता की आम्ही सत्तेत आल्यानंतर पेन्शन आणि अनुदान देऊ, पण दुर्भाग्य, पण आम्ही विरोधी पक्ष नेता म्हणून पुरेपूर्ण तुमच्या सोबत आहोत. शेवटच्या घटकाला 100% अनुदान मिळेपर्यंत ही बहीण तुमच्या सोबत आहे. कधीही आमची गरज असेल तर हाक मारा, आम्ही तुमच्या हाकेला नेहमी ओ देऊ. एवढे शब्द मी तुम्हाला आज सांगून जाते. मी अंबादास दानवे साहेबांशी बोलते आणि हा प्रश्न नक्कीच सदनात गाजेल असा शब्द देऊ.
शुभांगी पाटील.
अनुदानित शिक्षक सर्व बसलेले आहेत. तर आता सरांचं म्हणणं पडलं की विरोधी पक्षांनी नेत्यांनी उचललं पाहिजे, विरोधी पक्षांनी उचलून ते प्रश्न मांडला पाहिजे. माझ्या मताने मागच्या नोव्हेंबर महिन्यात अंबादास दानवे साहेबांना, स्वतः काका पण त्याचे साक्षीदार आहेत ताई, अंबादास दानवे साहेबांना 7 नोव्हेंबरला मी इथे आणलं, 8 नोव्हेंबरला, 7 नोव्हेंबरला अंबादास दानवे साहेब आले. आज दिवाळी होती 9 तारखेपासून. ते एवढं गाजलं. मी 6 तारखेला मी येऊन गेली होती. मी 7 तारखेला त्यांना आग्रह केला आणि अंबादास दानवे साहेबांना उद्धव साहेबांनी इथे पाठवलं. पण खूप गर्दी होती. अंबादास दानवे साहेब आले, त्यांनी शब्द दिला की आम्ही शेवटपर्यंत लढ्यापर्यंत तुमच्याबरोबर साथ देऊ. आणि दुसऱ्या दिवशी आपले शिक्षण मंत्री कोण होते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की दीपक केसरकर साहेब आले आणि दीपक केसरकर साहेब एक छानसा कागद, सजून कागद आणला, ज्या कागदाला केराची टोपली दाखवण्यात आली. नंतर स्वतः शिक्षण मंत्र्यांनी दिलेला कागद होता तो. आणि दीपक केसरकर साहेबांनी ते कागद आणून आणि आम्हाला शिक्षकांना सांगितलं की मी रडले, स्वतः त्या सत्ताधारी असताना ते रडले आणि त्यांनी सांगितलं की मी तुमच्या बरोबर शेवटपर्यंत आहे आणि हा टप्पावाढीचा GR आहे. म्हटले होते की नाही? हा, मी काही चुकीचं वेगळं काही सांगत असेल तर मला थांबवा. पण तिथे त्यांनी सांगितलं की हा GR आहे आणि मी तुम्हाला अनुदान द्यायला तयार आहे, मग तुम्ही विनाकारण इथे का बसले? त्यावेळेला आम्ही तुम्हाला फोन केला की.